ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आत्मकथन शिवभक्तीचा माझा प्रवास या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आत्मकथन का सांगायचं याच्या मागचा उद्देश सांगतो. बऱ्याच जणांचे प्रश्न आलेले आहेत म्हणून मी सांगतो तुम्हाला की आत्मकथन सांगण्यामागचा उद्देश असा आहे की संघर्ष आणि संघर्ष केल्यानंतर आपल्याला यश येतं हे एक, आणि आलेल्या संकटाला घाबरून जायचं नाही, त्यावर पर्याय काढायचा. हे शिकण्यासाठी तुम्ही मंडळीने शिकावं ह्या गोष्टी आणि थोड्या थोड्या संकटाला घाबरून जायचं नाही या उद्देशासाठी माझं आत्मकथन सांगतोय मी, कारण मी खूप संघर्ष केलेला आहे आणि अजूनही करतोच. आणि यातून तुम्ही काहीतरी शिकावं या उद्देशाने हा आत्मकथनाचा कार्यक्रम मी तुमच्यापुढे घेऊन येत असतो. तर मंडळी, मागील भागामध्ये आपण ऐकलंच आहे की मला शाळेत जाण्याचं खूप वाटायचं मनामध्ये, परंतु घरच्या लोकांनी मला गाय घेऊन दिली. गाय राखायचं असं माझ्याबरोबर जो भाचा होता त्याच्याबरोबर जनावराचं ती शेतातलं काम पण मला शेतात आवड नव्हती, हे पण तुम्ही ऐकलंय. आणि तो जो बारक्या नावाचा जो आमचा भाचा होता तो त्याच्या गावी निघून गेला, तो मोठा बी झालेला होता आणि मी एकटा माझ्या शेतामध्ये पडलो. माझ्याबरोबरची इतर मित्र जे होते बरेचसे ते त्याचे त्यांच्या त्याच्या कामाला लागायला लागले, त्यांचे त्यांचे घर थोडे मोठे होत चालले होते आणि मी पण मोठा त्यांच्याबरोबर होत होतो. आणि माझ्याबरोबरचे जे पूर्वीचे पहिली दुसरीतले जे मित्र होते ते शाळेत जाऊन आता पुढेच्या वर्गात खूप लांबवर गेले होते. सातवी आठवीला गेले ते, कोणी कोणी नापास झाले तर ते अलीकडल्या वर्गात होते, पाचवी सहावीला होते काही. आणि हे मित्र सगळे कुंभेफळच्या शाळेमध्ये जात असत आणि माझं शेत ह्या त्या रोडच्या टच, म्हणजे आता जे मंदिर आहे आपलं ओंकारेश्वर, ते माझं ठिकाण म्हणजे ते शेत माझं. आणि मी त्या शेतामध्ये गाय राखत राहायचं, पण गाय राखत नसू मी, मला करमतच नव्हतं. मी बरोबर पुस्तकं घेऊन जायचं, छोटे छोटे धार्मिक पुस्तकं वाचायचे, एकटाच असायचो, उदास व्हायचो, उदास. कारण ही जी मुलं मी सकाळी जाताना पाहायचे, नवीन कपडे वगैरे दप्तर घेऊन चालले आणि मी आपला गाय राखतो, मला वाईट वाटायला लागलं त्या गोष्टीचं.
आपल्याला शाळा नाही, आपल्या नशिबात शाळा नाही का, ह्या गोष्टी मनामध्ये येत राहिल्या. आणि मग काही मुलं त्यावेळेस कसं माराच्या भिनमना अगर पळून अभ्यास नाही झाला तर ती पळून यायचे मुकाट्या, अगर जातच नसेल मग ते आपल्या शेतापाशी शेताच्या साईडला एक असे आंब्याची झाडी होती. आता आहेत काही दहा पाच आंबे, पण पूर्वी खूप होते आंबे, ते आता वाळून गेले बरेचसे आंबे. आपल्या मंदिराच्या म्हणजे ह्याच्या पश्चिम साईजला आहे बघा, तर ते रोड रोडच्या बाजूला इकडे ना आपलं इकडे रोडच्या बाजूला आपलं शेत आहे आणि तिथंच आता मंदिर आहे आपलं. तर त्या मंदिराच्या ठिकाणी माझं ठिकाण होतं, ते पूर्वी मंदिर नव्हतं त्यावेळेसचं. आणि मी आपलं उगाच येड्या आणि पुस्तक वाचित, पुस्तकात गाणे म्हण कुठं काही म्हण अशात चाललं. फक्त माझ्या मनोमनी वाटायचं की आपण शाळा शिकायला पाहिजे होती, आपण शाळा शिकायला पाहिजे. पण आता मला कोण शाळेत घेणार आहे, कारण मी मोठा होतो, माझ्याबरोबरचे पोरं पुढे चालली होती, माझ्यामध्ये गॅप पडला आहे आता. आणि असं शिकलं तर आपल्याला शाळा शिकणं गरजेचं, आपल्याला कुणीतरी शिकवायला पाहिजे. आता हे जर येत असलं मनानं कुणाला विचारून तरी पण ते जे असतं शिक्षणातलं ते आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत नाहीत अजून. मी असा दररोज विचार करायचा, दररोज. आणि मग ती आंब्याचं झाड एक मोठं होतं, त्या आंब्याच्या झाडाच्या सावलीला जाऊन बसायचं. मग पोरं म्हणजे मुकाटे आलेले शाळेतून पळून आलेले पोराले मग विचार, ह्याला काय म्हणते त्याला काय म्हणते, वा त्यांच्याकडून वाचून घ्यायचं, म्हणजे त्यांना विचारायचं शब्द जोड शब्द वगैरे असे काही. मग ते म्हणजे बऱ्यापैकी प्रगती होत होती माझी. आणि मला नादच लागला होता, मला इतर काही डोक्यात सुचत नव्हतं. कारण मला हे शिकायचं का होतं तर मला ग्रंथ वाचता आले पाहिजे, चांगल्या प्रकारे ग्रंथ वाचता आले पाहिजे, मला धार्मिक ज्ञान झालं पाहिजे, ही मनात वाटत होतं. आणि त्याची शिक्षणाची गरज आहे, त्यासाठी मला शिक्षण करावंच लागेल. पण करायचं कसं? आता हे चाललं. मग माझी प्रबळ इच्छा झाली. आता हे मराठीतलं चांगलं मला जमू लागलं होतं, मराठी वाचन चांगलं करता येत होतं मला, आणि गोष्ट चांगल्या सांग सांगितल्यासारखं मी वाचन करायचं मस्त. जे काम जे मुलं शाळेत जातात त्यांच्यापेक्षा सुंदर वाचन करत असे मी, खूप सुंदर वाचन. कारण मला कामच नव्हतं, मुलांना एक शाळेत शिकवायचे तितक्यापुरतं पोरं अभ्यास करायचे, पण मी तसं नव्हतं. माझा अभ्यास मीच माझा मास्तर आणि मीच हे चालू होतं परत परत. आणि माझ्या ते घरी गेल्यानंतर एक रेडिओ होता, रेडिओवरलं बोलतात कसं, म्हणजे शुद्ध बोलायचं, अशा गोष्टी माझं मला ते छंदच लागून गेला होता वाचन करणे. आणि मनामध्ये प्रबळ इच्छा होत होती, पण मला प्रतिसाद नव्हता कुणाकडचा, घरच्यांचा सपोर्ट नव्हता, कुणाचाच नव्हता, काही नव्हतं. कारण घरचे एक शेत शेत अनपढ मुलगा आहे असं तर म्हणून समजित होते.
पण मनामध्ये माझ्या वेगळंच चाललं होतं. मला शेतीतलं वगैरे काही गोष्टी आवडत नव्हत्या, काही नव्हतं. फक्त मी मळ बळजुबरीनं प्रेशरखाली राहत होतो. आणि मी विचार करायचा, आता आपल्याला मराठी चांगली जमतंय, आता आपल्याला इंग्रजी पण आलं पाहिजे. मग इंग्रजी शिकण्यासाठी कोण आहे आमच्या गावात? शाळेत शाळा फक्त चौथीपर्यंत. त्या काळात म्हणजे पहिल्या आता सारखं पहिलीपासून इंग्रजी नव्हती. जुन्या काळामध्ये पाचवीपासून सुरू व्हायचं. मग इंग्रजी शिकण्यासाठी मी पोरांना विचारलं. एका पोरं पळून त्याच्याकडे ते ए वन इंग्लिश टीचर नावाचं एक पुस्तक होतं आणि त्याच्यामध्ये इंग्रजी अक्षर खाली मराठीतून दिलेलं, ह्याला काय म्हणते, त्याला काय म्हणते. आणि मी ते पुस्तक मला घ्यायचं ठरवलं. मी त्याच्यावरली किंमत पाहिली आणि एका दिवशी मी ते पुस्तक आणण्यासाठी कुठं भेटतंय तर त्यांना सांगितलं व्यंकटेश जनरल स्टोर्स म्हणून मंगळवार पेठमध्ये दुकान आहे मला केजमध्ये, तिथं जाऊन आणावं लागते. म्हणलं तू आणशील का कधी गेलं ना? म्हणून नाही बाबा, मला शाळा असती. मग मीच एका दिवशी गाय शेतात घेऊन आलो. घरातले दोन रुपये चोरले, चोरी केले, दुकानातले दोन रुपये चोरून नेले. कारण मी काय दुसऱ्या इतर खाण्याची मला आवड नव्हती, गोळ्या बिस्किटं असला काय प्रकार मला आवडत नव्हता. पण ती दोन रुपये म्हणजे फार मोठे होते, कारण ते दोन रुपयाला पुस्तक येत होतं. आणि ते दोन रुपये दुकानातले गुपचूप चोरून घेतले आणि खिशामध्ये घातले. गाय घेऊन गेलो, जणू काय रानात गाय घेऊन गेला असं दाखवलं. गाय चांगली बांधायला आडबाजूला बांधली आणि मधून कुणी रोडनी बघन म्हणून मी मधून शेता शेतानी शेता शेतानी शेता शेतानी शेता शेतानी आडबाजूनी आडबाजूनी मी केजमध्ये गेलो. दुकानात पटकीने गेलं, पुस्तक खरेदी केलं ते दोन रुपयाचं आणि तसंच पुन्हा परत आलो. म्हणजे जवळजवळ पावणे एक तास लागला जायला आणि जायला तेवढाच, म्हणजे दोन अडीच तासाच्या वर, म्हणजे तीन तास म्हणायला काय अडचण नाही तिथं रानात यायला. आलो आणि मला कुतूहल त्या पुस्तक कसं असेल कसं वाट, मला ते नादच लागला. ए बी सी डी म्हणजे ते मराठीतून कसं आहे त्याचं. आणि मग ते ते पुस्तकाचा अभ्यास चालू केला. असेच दिवस चालत होते आणि मनात वाटत होतं मी खूप शिकावं, मला सगळं यावं, इंग्रजी यावं, मराठी यावं, म्हणजे यायला पाहिजे, कारण भाषा आल्याशिवाय आपल्याला काही करता येत नाही. आणि या मनातील इच्छेसाठी योगायोग मी देवाला दररोज प्रार्थना करायचं, देवाला बोलायचं मी. आणि संध्याकाळी मारुतीच्या मंदिरात जायचं गुपचूप आणि तिथं प्रार्थना करायची. मला प्रार्थनेचा पहिल्यापासून सवय, हात जोडायची, मारुती राया मारुती राया मला ही लिहायला वाचायला येऊ दे.
आणि असे दिवस चालत होते. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागून गेल्या मुलांच्या, मुलं यायची बंद झाले, माझं चालूच होतं. आणि पावसाळा चालू झाला, जून महिना उजळला आणि मी असाच पावसाळ्याचे दिवस होते, मी गाय राखीत होतो रोडच्या कडेने असं. आणि मला पुस्तक हातात होते, दोन तीन पुस्तक असं असायचे, म्हणजे मला वाचण्या सगळेच असायचे. आणि पहिलीच गोष्ट म्हणजे पहिलीच पहिला शाळेचा दिवस होता, गावातील शाळेचा. एक नवीन शिक्षक म्हणून आले, चालले होते रोडने. त्यावेळेस गाड्याची सोय नव्हती, रोडने चालले होते, हातात छत्री, आणि दुक दुक मला म्हणते हे मास्तरच आहे म्हणून. आणि मी उगाच बघायलो त्यांच्याकडे सारखं, ते बी माझ्याकडे बघायला लागले. मस्त पांढरे शुभ्र कपडे, धोतर, गोर गोरा गोमटा चेहरा, तेजस्वी चेहरा, टोपी. ते शिक्षक गुरुजी म्हणजे गायकवाड गुरुजी म्हणून होते. ते चालले, मी त्यांच्याकडे बघायलो, ते माझ्याकडे बघायले आणि गेले ते सन सन सन. सकाळची वेळ होती आणि ते गेले घरी. परत संध्याकाळी चार वाजता शाळा सुटली की परत तिथून चालत चाललेले. आणि मी आपलं गायच राखायचं तिथं दुपारी गा गावाकडे येऊन. असं एक चा दोन चार दिवस चाललं. आणि ते शिक्षक मला एका दिवशी गावाकडून येताना म्हणले, अरे तू तू शाळेत जात नाही का रे, तू कुणाचा आहेस? मी म्हणलं मी गोसायाचा. कोणत्या गोसायाचा? तुझ्या तुझ्या वडिलाचं नाव काय? म्हणलं राजेंद्र. म्हणजे राजेंद्र बुवाचा पोरगा आहे काय तू? म्हणलं हो. कुठं राहतोस तू? अहो म्हणलं गुरुजी, ते तुम्हाला माहीत नाही का, तुमच्या शाळेशेजारी आमचं दुकान आहे ना, हां त्या दुकान दुकान आहे ना, ते माझे बाप आहेत, माझे पप बप्पा म्हणतो म्हणतो वडील आहेत असं म्हणायचं. अच्छा अच्छा अच्छा, मग तू आमच्या शाळेशेजारी राहतो, तुझं ती घर आहे का? म्हणलं हो हो आमचं घर यायचं आहे. आणि मग गाय कसं शाळेत का जात नाही? अहो गुरुजी, मग उभारून बोलत होते मला, मी गाय राखत होतो. म्हणलं गुरुजी मला शाळेत जाऊ वाटतं हो, पण घरच्यांनी मी शाळा शिकत नाही असं म्हणून मला गाय राखायला दिली या. अरे रे रे रे, आणि ही पुस्तकं तुला वाचायचेत कशी मग शाळेत जात नाही तर? म्हणलं हां वाचाय, बघू दे बरं वाचून. मी खडखड व्यवस्थित चांगला मस्त त्या मुलांपेक्षा व्यवस्थित वाचून दाखवलं. ती बघायला लागले माझ्या तोंडाकडे. अरे मग तू शाळा कसा शिकलास? मी म्हणलं शिकलो कसं, मी पहिली दुसरीला गेलतो पण मला तिथं काही नाही आलं, पण मी तेव्हापासून असे पुस्तकं थोडे थोडे शिकत पोराकडून वाचून घेऊन असं करून करून मला यायला लागलं आहे ना आता. अरे वा, अरे मग आमच्या मुलाला सोय येत नाही ना म्हणलं शाळेतल्या. नाही म्हणलं गुरुजी, मी मला काम नसतं ना, मी गाय मागं मग एकटा करमतोय म्हणून आपलं गोष्टी वाचायचं आणि गोष्टी मोठ्यानं वाचतोय मी, आणि मला ही बारक्या पोराच्या गोष्टी लय आवडत आता. मग चंपक, चांदू मामा ही त्या काळातली पुस्तकं होती आणि ते वाचायचं. अरे म्हणले कसं रे तू शाळेत कसा गेला नाहीस, तुला एवढं चांगलं वाचता येतंय, तू शाळेत का घातलं नाही तुला? नाही ग गुरुजी, ती घरच्या म्हणतात की गाय राख म्हणतात मला. अरे मी तुझ्या घरच्यांना बोलतो मी.
म्हणलं तू विचारतो का तुझ्या घरच्यांना? मला म्हणले. म्हणलं काय विचारू? तर तू मला शाळेत जायचं म्हणून. नको बाबा ते नाही म्हणते तू. बरं विचारून बघ, चल मी मी येत सांगतो पुन्हा त्यांना. आणि मग काय झालं, मी संध्याकाळी मला म्हणजे आनंद झाला, ते गुरुजी गेले ते, पण मला एवढा आनंद झाला की आता गुरुजी म्हणले की तुला शाळेत घालतो म्हणून. मला एवढा आनंद झाला की तो आनंद अजून बी विसरू शकत नाही. एखाद्या माणसाला भुकेजलेला माणूस, चार दिवसाचा भुकेजलेला माणूस आणि अचानक त्याला अन्न भेटलं तर काय आनंद होत असेल. तो आनंद माझा खूप आनंद झाला, हवेत तरंगल्यानं वाटायला मला. आता मला शाळेत जायला भेटते, खूप आनंद वाटला. आणि आनंद वाटला आणि मी लाड लाड संध्याकाळी घरी गेलो आणि गाय बांधली. मग अगोदर आईला म्हणलो, आईला ताई म्हणतो, ताई मग काय मला शाळेत जायचे. काय येडा घोडा आहेसा काय तू, एवढा मोठा घोडा झालास ना आता शाळा जातो का? मग शाळा जायचंय आहे का तुला काही ज्ञान फिन? आता तुझं वय राहिलं की शाळेत जायचं? नाही. ते गुरुजी म्हणले तर गुरुजी म्हणले की काय म्हणले तर गुरुजी? कोणते गुरुजी रे, कोणते रे गुरुजी? आता नवीन गुरुजी नाहीत का आले ते म्हणले तर तुला शाळेत घेतो. कोणतं नवे गुरुजी काय? आणि तुला शाळेत एवढ्या मोठ्या घोड्याला जायचं हवे आता, आणि गाय कोणी तुझ्या बापाला राखायची का? गाय बी राखतो, गाय बी राखतो. आणि शाळेत कोण जायचं? शाळा बी करतो, गाय बी राखतो. काय नाही, बस इथं गिळ काय काय गिळ थोडंसं. तू म्हण ना जा, जा म्हणून बघू सकाळी ते मास्तर आल्यावर. नाही मला तू आजवर जा जायचं म्हणून मग मी जेवतो सणारे कडू म्हणून थोडीशी खो ठोका लावला. नाटकं करतो, एवढा मोठा घोडा झाला आणि शाळेत जायचं शाळेत जायचं म्हणून तो का मारणं की तिनं कालवा चालू केला आपला. नालाय असलं काय काय म्हणजे लय आमची म्हातारी अस एवढी आगाव होती की एवढी शिव्यान बिव्यान घ्यायला लागली. गाय तुझ्या बापाला राखायचं असलं तसलं की मग मी काय करावं लागतो. मला राग जेवलो नाही काही नाही, मी गपचूप मला जायचं शाळा म्हणून गेल बाहेर पडलो. घराच्या घराच्या बाहेर जी पडलो ती डायरेक्ट शेतात गेलो आणि शेतातच राहिलो.
तिकडंच आलोच नाही संध्याकाळी घरी. मग गाय मग हुडकीलं हुडकीलं इकडं तिकडं, ही मी लपून बसलो तिकडं आंब्याच्या झाडावर बसायचं, हे करायचं. आणि गेलो नेमकं अकरा बाराच्या वेळेला भीती वाटायला लागली शाळा शेतामध्ये. ती किडे फिडे ओरडायचे असलं काही बी ओरडायला की मला भीती वाटायली की मग हळू रोडने गपचीप गपचीप कोणी बघत नाही असं येत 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 आलो, देवळात मारुती जाऊन झोपलो. अजून पहाटं उठलो, चिंगाट अजून आडरानात जाऊन बसलो, जिथं का कुणीच माणसं येत नाहीत अशा ठिकाणात जाऊन. तिकडं उत्तम बापूचं ऊस होता, ऊसात जाऊन लपलो. होऊ द्या म्हणलं. मग तिकडे तिकडं हुडका हुडकी झाली काहीतरी, कुठं पोरगं गाय बिग नाही असं तसं. मग काय झालं विषय, मग ती मास्तर न बी आलं वाटतं घरी आणि म्हणले पोरग तुमच्या शाळेत का घातलं नाही असं, जाऊ दे एवढा मोठा घोडा झाला आता कशाला शाळेत जाय, शाळेत जायना गेला म्हणून तर काढलं होतं आम्ही त्याला. अहो पण चांगलं हुशार आहे हो, काय तुम्हाला हुशार दिसलं गुरुजीन काय, अहो त्याला सगळं वाचा येतं आहे, मी बघितलं त्याचं, त्याला शाळेत जाऊ द्या. आणि आमची गाय कोण राखायची, गाय मी करतो त्याची सोय, गाय बी राखीन आणि शाळेत बी येईल, मग पण गाय राखावं लागते बघा त्यांना. म्हणजे करतो आपण करतो म्हणले. मग पोरांनी शोधायला लावलं मला कुठं मी हुडकून हुडकून मला आणलो. आणि मग म्हणले तुला शाळेत जायचं, गुरुजींनी मला शाळेत घेतलं, म्हणले तुला शाळेत बी जायला मिळतं आणि त्यांची गाय बी राखवतो आपण. मग त्यांनी आयडिया काढली की म्हणले सकाळी मी तिकडून सात वाजता येतोय का नाही कुंभे फळवून, त्याच्या अगोदर लवकर पहाटे उठायचं, म्हणले पाच वाजता उठायचं, आंघोळ करायची नाही काय नाही, अगोदर गाय चारून यायची आणि माझ्याबरोबर घरी यायचं गाय घेऊन, कारण रोडलाच होतं ते आपलं शेत आणि त्यांच्या गावात बी येण्याचं, आणि माझ्याबरोबर यायचं, गाय बांधायची, आंघोळ करायची, तर नऊ वाजते तर थोडंसं खायचं आणि नऊ वाजले की शाळेत यायचं, प्रार्थना फिर्थना तुला काही नाही, सगळं माफ, तुला फक्त आवरून यायचं. आणि मग त्यांनी त्या पद्धतीने ठरलं. मग घरी सांगितलं. मग मी सकाळी शाळेत लवकर गाय घेऊन गेलो शेतामध्ये आणि नंतर मग गाय त्यांच्याबरोबर घेऊन आलो, श गाय बांधली आणि आंघोळ केली आणि लगेच आता कपडे काय शाळेचे कपडे थोडेच होते माझ्या रानातले, आपलं कसले तरी आपले पहिले एक ड्रेस, आम्हाला ड्रेसच नव्हते काही, आपलं कसले तरी घातले आपले आणि लगेच घराशेजारी शाळा होती, शाळेत जाऊन सगळे पोरं बघाली, कारण सगळ्यात मोठाची मोठा घोडा दिसत होतो मी, कारण माझ्याबरोबर ते पाचवी सहावी सातवीला पोरं काय गेलेले होते आणि आता ही पोरं म्हणजे फरक, मी सगळ्यात मोठा, पोरं टुकू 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 बघायला लागली माझ्याकडं. मग त्यांनी पोरांनी लगेच दाब टाकले. आणि त्या शाळेमध्ये काय होतं की एक जावेद गुरुजी म्हणून होते, मुस्लिमाचे सर होते, खूप शांत माणूस होता, फक्त व्यसन करत असल्यामुळे त्यांचं लक्ष नव्हतं शाळेवर, पण हुशार माणूस होता. आणि ती कधी येत नव्हता. आणि हे चौथीपर्यंत शाळा, परंतु एकच शिक्षक असतात, ते म्हणजे गायकवाड गुरुजी, नवीन आलेले गायकवाड गुरुजी. ते अगोदर कानडीला दहावीपर्यंत शाळा होती, तिथं शिकवत होते ते, पण इकडे त्यांनी मुख्याध्यापक म्हणून त्यांची बदली झालेली होती. आणि मग सगळे पोर बनले, पोराला लगेच छडी आपटिले, दन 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 केलं की पोर शांत, गाप बसा, तुम्ही त्याच्याकडे बघू नका म्हणले, हुशार आहेत, बघा तुमचं घ्या कुठला चौथीच्या पोराचं पुस्तक घ्या बरं म्हणले. वाच बरं, पण गिरी वाचून दाखव. मी पटपट पट वाचून दाखवलं. बघा ऐका, तुम्ही शाळेत येऊन शाळेत येतात, येते का तुम्हाला वाचायला, हे वाचतो का नाही? मग गप्प बसले. मग मला गुरुजींनी काय करायचं, मधल्या सुट्टीत त्यांनी चालू केलं माझं शिक्षण. तू म्हणले गणितं द्यायचे, गणितं कसे करायचे, मला गणिताची ओळख सर्व काही. आणि माझा मेंदू मोठा म्हणजे सगळ्या वय ह्या त्या पोरांपेक्षा मोठा असल्यामुळे माझी आकलन शक्ती म्हणजे जास्त आकर्षण होतं, आवड होती मला. आवड असल्यानं माणूस काही बी शिकतो. पट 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 मला महिनासुद्धा लागला नाही चौथीचा अभ्यास पूर्ण करायला. कारण उठलं की गायरा किती होता अभ्यासच माझा, गणित करताना दिल्या चोरून लगे येताना घेऊन यायचे, हे आमचं चाललंच होतं रुटीन शाळेची. दुपारा शाळा सुटली घेऊन जाय जायची गाय बरोबर, पुन्हा आणायची संध्या. आमचं मला येऊन जर दुसरं काहीच सुचत नव्हतं, शाळा शाळा शाळेचं अभ्यास जसं सांगतील तसं करायचा. आणि मग एक महिना पंधरा दिवसांनी मग गुरुजीला वाटलं की आता ही परफेक्ट झाला आहे. पण गुरुजीचा याच्यामागे एक उद्देश होता. त्यांना एकच शिक्षक चा चौथीपर्यंत शाळा आणि ती दुसरे गुरुजी येत नव्हते. मग त्यांनी काय सांगितलं, गिरी तू काय करायचं, चौथीच्या मुलांना मराठी वाचून दाखवायची, म्हणजे त्यांना वाचून, कारण तुझा बी अभ्यास होतो आणि त्यांना बी कळतं, तू वाचून दाखवायची, त्यांचा अभ्यास घ्यायचा, त्यांना गणितं द्यायचे. कारण मला गणितं जी अगोदर मला शिकवायचे गुरुजी, आणि मग मी ती गणितं मुलांना द्यायचे बोर्डावर काढून, आणि मग ती मुलांकडून करून घ्यायची. म्हणजे मी चौथी तिसरी चौथी मी सांभाळायची. आणि गुरुजींनी तोपर्यंत त्यांच्या शाळेचे काही काम असेल ते करायचे, पहिली दुसरी त्यांच्याकडे असायची. म्हणजे मला मास्तर करून टाकलं की बिनपगारी फुलाधिकारी, तिसरी चौथी माझ्याकडे. आणि मी त्या पोरांचा अभ्यास, कारण गुरुजीचा उद्देश काय होता याच्या मागं की माझा अभ्यास होतो त्याच्यामुळे यांना शिकवितानी, कारण ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते ही गोष्ट लागू पडत होती मला. कारण त्यांचा म्हणजे मला स्पेशल शिकव एक मला एकट्याला शिकवलं अगोदर की मुलांना मी सगळ्या मुलांना मी शिकू शकतो, ट्रेनिंग द्यायची मला अगोदर.
आणि मी अशा पद्धतीनं माझं शिक्षण चालू झालं. आणि मग चौथी चौथीच्या वर्गाला तिसरीच्या वर्गाला शिकवलं, मग त्यांनी काय करायला लागतंय. आता मला वाटायचं मला कितवीला बस बस अगं कितवीला बसविलं काहीच नाही, इथं तर चौथीपर्यंत, मग आता नेमकं कुठं. पण ज्यावेळेस ती फीस भरायची, दिवाळीची वेळ आली त्यावेळेस मग फीस भरायची शाळेची वगैरे, तर गुरुजींनीच भरलं ते. त्यांनी मला डायरेक्ट चौथी बोर्डाला टाकलं, चौथी बोर्डाची परीक्षेचं करून टाकलं. आणि मग मी चौथी बोर्डाला म्हणजे चंदन सावरगाव म्हणून आमचा बोर्ड होता त्या काळात, चौथी बोर्ड, आता सातवी आठवी, आता सातवीला होता, त्यानंतर चौथी सात सातवी, त्यानंतर दहावी जे बोर्ड असायचे. आता डायरेक्ट बहुतेक दहावी ते बारावी काही की मला जे काही माहीत नाही, पण पूर्वी चौथी बोर्डाला मला दुसऱ्या गावाला म्हणजे परीक्षेला घेऊन गेले इतर मुलांच्या. आणि सगळ्यात चांगल्या प्रकारे मी चौथीमध्ये बऱ्यापैकी मार्क येऊन सगळ्यात सगळं म्हणजे सगळंच एकदम सुपर डुप्पर झालो पास. गुरुजीला बी आनंद झाला, एक गाय राखणारा मुलगा चांगल्या प्रकारे पास झाला आहे. मग पण गुरुजीची गट्टी काही सुटली नाही. मग गुरुजींनी सांगितलं, मला बोलून घेतलं दुसऱ्या वर्षा दुसऱ्या सत्रात की म्हणले आता तू शाळेमध्ये चौथी चौथीला तिसऱ्याला शिकवत राहायचं म्हणले, तुझा मी डायरेक्ट आता मी सातवीला बसवणार आहे म्हणले. आणि मी अशा पद्धतीनं मला पुढचा अभ्यास बी चालू झाला. आता ह्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील पुढे, पण त्याच्या त्या काळामध्ये काय काय झालं हे पण ऐकावं लागेल. त्या ह्याच्यामध्ये हे झालं. आता मी पुढे तसंच शिकवत गेलो, एक एक वर्ष गॅप टाकून टाकून हे ते सांगणारच आहे पुढे, जसं वे म्हणजे माझ्या दुसऱ्या रुटीनच्या गोष्टीप्रमाणे. परंतु त्यानंतर मध्यंतरी काही काही गोष्टी झाल्या, थोडंसं मग मला अभ्यास येऊ लागला, काही झाला, मग मला चांगल्या प्रकारे प परफेक्ट जरा जमलो, माझी शाळा बी चालू झाली. आणि त्या काळामध्ये इतर गोष्टी बी घडत होत्या जे जे का धार्मिक कार्यातल्या. मग चांगल्या प्रकारे पोथी बी वाचायला लागलो, बऱ्यापैकी चांगले गाणे वगैरे म्हणायला लागलो. हे असं. आणि दुसरीकडे काय काय झालं त्या काळात हे तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्हाला पुढील भागामध्ये ऐकावं लागेल. तर मंडळी, तोपर्यंत आपला हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि समाधानी.